वारकऱ्यांना विखे पाटलांचे मोठे आश्वासन. इतिहासात प्रथम निघालेल्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी दिंडी पालखी सोहळ्याला शासकीय नामांकनाच्या यादीत स्थान देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी दिले. कामिका एकादशीनिमित्त ज्ञानेश्वर मंदिरात दर्शनासाठी आले असताना त्यांनी ज्ञानेश्वर मंदिर विकास आराखडा प्रकल्प पूर्ण करण्याचे भाग्य मला लागणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील निळोबारायांच्या मानाच्या पालखीप्रमाणेच newasa च्या ग्रंथराज ज्ञानेश्वरी दिंडी पालखी सोहळ्याला शासकीय मान मिळावा यासाठी शासकीय पद्धतीचा अभ्यास करून मान मिळवून देऊ, असे आश्वासन vikhepatil यांनी दिले.
हा खरं म्हणजे एक माझ्या दृष्टीने एक विलक्षण योग आहे का ज्या एकादशीच्या निमित्तानं मला माऊलीचं दर्शन घेता आलं. एक अशी परंपरा आलेली आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये किंवा पांडुरंगाला आषाढी निमित्तानं दर्शनाला जातात, ती सगळी मंडळी newasa ला या ठिकाणी दर्शनाला येते. आज जो लाखो भाविकांचा जनसागर जो पाहिल्यानंतर जी प्रचंड अनुभूती आपल्याला त्या निमित्ताने येते आणि मला वाटतं की हे माझं भाग्य आहे की या ज्ञानेश्वर मंदिराच्या विकास आराखड्याकरता आम्ही आता जी पावलं उचललेली आहेत, ज्ञानराजांच्या आशीर्वादानं तो संकल्प निश्चितपणे पूर्ण होईल असा माझ्या मनात असा मला पूर्ण विश्वास आहे.
पालखी सोहळ्यात
खरं म्हणजे ज्ञानेश्वर देवस्थाननी जो घेतलेला पुढाकार आहे तो अतिशय स्तुत्य आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. आता ज्या मानाच्या पालख्या अनेक वर्ष ज्या पंढरपूरला जातात त्यामध्ये आता त्याची कार्यपद्धत काय आहे ती आपण त्याची माहिती घेऊ आपण. पण निश्चितपणे मानाच्या पालखीमध्ये ह्या पालखीला स्थान मिळालं पाहिजे, कारण आपल्या जिल्ह्यातून आता जी नाशिकहून निवृत्तीनाथांची पालखी जाते, पारनेरच्या निळोबारायांची पालखी जाते, ह्या दोन जिल्ह्याची एकच पालखी म्हणतो मानाची आहे. तर ही पालखीसुद्धा त्यात त्याचा समावेश करावा, निश्चितपणे आपण त्याचा प्रयत्न करू.